नमस्कार मित्रांनो, आज नवीन माहितीसह आपण भेटणार आहोत. तर आज देशभक्त डॉक्टर रत्नाप्पाण्णा कुंभार यांचा स्मृतिदिन आहे. तर 23 डिसेंबर 1998 ही त्यांची मृत्युदिनांक आणि आज त्यांचा स्मृतिदिनाचे औचित्य साधून आपण थोडक्यामध्ये त्यांचा जीवन परिचय आपण पाहणार आहोत. तर ही जी आपण मूर्ती पाहत आहोत ही इचलकरंजी परिसरातील जे आपला कारखाना आहे त्या ठिकाणी असणारी सुंदर आणि जबरदस्त अशी मूर्ती. तर 15 सप्टेंबर 1909मध्ये देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांचा जन्म हा शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव या एका लिंगायत कुंभार कुटुंबामध्ये झाला. तर हातकणंगलेपासून 5 ते 6 किलोमीटर इतक्या अंतरावर निमशिरगाव हे आपल्याला गाव पाहायला मिळतं. आणि त्यांची जी मृत्यू दिनांक आहे ती 23 डिसेंबर 1998. तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घेतले. त्याच पद्धतीने आणि म्हणजे भारताची जी राज्यघटनाच्या अंतिम मसुद्यावर स्वाक्षरी करणाऱ्या व्यक्तींच्यापैकी हे एक होते. त्याच पद्धतीने 1985 साली पद्मश्री पुरस्कार त्यांना सामाजिक कार्यासाठी मिळाला. ते खासदार म्हणून होते, विधानसभेचे सदस्य होते आणि तरुणपणी त्यांचा जो जन्म आहे तो शिरोळ तालुक्यामधील निमशिरगाव या ठिकाणी झालेला आहे. तर तरुणपणी राजकीय आणि सामाजिक कार्यामध्ये खूप आवड असल्यामुळे त्यांनी भरपूर म्हणजे स्वातंत्र्य चळवळीमध्ये खूप असा मोठा मोलाचा वाटा त्यांचा आहे. तर मी थोडक्यामध्येच माहिती सांगत आहे. तर स्वातंत्र्य चळवळीतील या प्रदीर्घ म्हणजे खूप अशा दीर्घ भक्तीमुळे त्यांना देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार असेही संबोधले जाते. तर चला त्यांच्या आपण गावातील वाड्याची भेट घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आता आपण आलो आहोत देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार यांचा वाडा पाहण्यासाठी निमशिरगावमध्ये. तर वाड्याची असलेली ही दुरावस्था. तर चला आपण अंतर्गत भागात दर्शन घेऊ. खूप मोठा यांचा त्याग आहे. तर मी एवढ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये माहिती सांगू शकत नाही, परंतु एक छोटासा सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला, अजूनही तितक्याच ताकदीने आणि डौलाने इतिहासाचे साक्ष देणारे साक्षीदार अजूनही ह्या चरणाशी आपण नतमस्तक होण्यासाठी आलं पाहिजे, इतका असा त्याग आणि ही देशभक्ती आहे. तर चला, याच वाड्यामध्ये त्यांचं लहानपण, बालपण, त्याच पद्धतीने शाळेतील काही आठवणी असतील याच गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि हाच तो त्यांच्या पवित्र चरणांनी पाहून झालेला हा वाडा.
गावाच्या बाहेर खूप मोठंसं भव्य आणि दिव्य स्मारक हे भव्य रूपास येत आहे. तर काही वर्षानंतर त्याचंही दर्शन आपल्याला होईल. तर चला, या ऐतिहासिक दिनाचे औचित्य साधून आपलं नवीन माहिती घेण्याचा प्रयत्न केला आणि एका दगडावर संपूर्ण कुटुंबाच्या माहिती या ठिकाणी आपल्याला लिहिलेले पाहायला मिळते. तर त्यांच्या वडिलांचं नाव एका दगडावर आपण पाहत आहोत. तर असं संपूर्ण नाव या दगडामध्ये कोरण्यात आले होते, परंतु काळानुसार ते थोडेसे पुसलेले आहेत. तरी पण इतिहासाचे असणारे साक्षीदार. जय शिवराय.